नमस्कार मित्रांनो, TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मुंबई पोलीस ही परीक्षा बाकी असून GMC आणि नागपूर धुळे म्हणजे नागपूरची तर 26, 28 आणि 4 सप्टेंबर अशा प्रकारच्या तारखा आलेल्या आहेत हे ऑगस्ट. तर त्यासाठी GMCला महाराष्ट्र चालू घडामोडी स्पेशल आहेच, त्यांनी दिलेलं आहे. त्यात महाराष्ट्र अंतरिम अर्थसंकल्प हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. त्यावर 100% प्रश्न येतील आणि आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या पोलीस भरतीमध्ये यावर प्रश्न आलेले आहेत. हा व्हिडिओ केवळ फक्त त्यांच्यासाठीच आहे अशातला भाग नाही, तर ही सर्वांसाठी उपयोगी पडेल. तर मग चला आपण प्रश्न पाहणार आहोत आणि पूर्णपणे 5 पर्याय असं पाहणार आहोत. पोलीस भरतीला जरी 4 पर्याय येत असले तरी 5 पर्याय आपण विचारात घेऊ. दिव्यांग व्यक्तीसाठी कोणती योजना या अर्थसंकल्पामध्ये सुरू करण्याची घोषणा केलेली आहे? तर ते धर्मवीर आनंद दिघे घरकुल योजना अशा प्रकारची जी आहे ना ती योजना केलेली आहे. त्यात घर दिव्यांग व्यक्तींना द्यायचं नियोजित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कोणत्या योजनेअंतर्गत 2567 ग्रामपंचायत कार्यालयांच्या बांधकामांना मान्यता देण्यात आलेली आहे? तर बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत योजना ह्या स्कीमवर ना यापूर्वी देखील प्रश्न आला होता, त्यामुळे हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे, शासनाकडून डॅश डॅश या किल्ल्यावर शिवराज्याभिषेक सोहळा दरवर्षी साजरा करण्यात येणार आहे, तर ते रायगड या किल्ल्यावर. मित्रांनो, तुम्हाला वार्षिकी चालू घडामोडी पाहिजे असेल तर केवळ 10 रुपयामध्ये जानेवारी 2024 पासून ते तुम्ही जॉईन केल्याच्या तारखेपासून पुढील एक वर्ष ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्न तुम्हाला बहुपर्यायी स्वरूपात मिळणार आहेत. तर ते तुम्ही टेस्ट नक्की जॉईन करा. TURNING POINTS ॲपवर ते आहे वार्षिकी चालू घडामोडी म्हणून. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईल. पुढे पाहूया, डॅश डॅश येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचा पाणीबुडी प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे, तर तो वेंगुर्ला जो जिल्हा सिंधुदुर्ग आहे. आणि वाढवण बंदर देखील खूप चर्चेत आहे. तर मागच्या पोलीस भरतीमध्ये किंवा इतर काही परीक्षेमध्ये वाढवण बंदर चर्चेत असलेले कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते पालघर जिल्ह्यामध्ये आहे, हे लक्षात असू द्या. गणपतीपुळे रत्नागिरी जिल्ह्यात आहे. ठीक आहे, पुढच्या पाहूया, कल्याण नगर मार्गात कोणत्या घाटात सर्व सोयींनी युक्त अत्याधुनिक व्ह्यूइंग गॅलरी उभारण्यात येणार आहे? तर ते कोणत्या ठिकाणी असणार आहे? तर ते माळशेज घाट असणार आहे. आता व्ह्यूइंग गॅलरी म्हणजे काय माहिती आहे का? तिथं पर्यटन, व्ह्यूइंग म्हणजे बघणे किंवा दिसणे अशा प्रकारचा अर्थ होतो. अशा प्रकारची गॅलरी तिथं बघायचं की तिथं आपण गॅलरीत उभं राहून तिथं घाट आहे, पाणी येणार आहे, त्या गोष्टी पाहणं म्हणजे याचा अर्थ असं होतो. तर ते माळशेज घाटामध्ये उभारण्यात येणार आहे. डॅश डॅश महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिराळा जिल्हा सांगली येथे त्यांचे स्मारक उभारण्यात येणार आहे. तर तिथं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभारण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपल्यासाठी महत्त्वाचा, संत श्री रूपलाल महाराजांचे समाधीस्थळ असलेल्या कोणत्या ठिकाणी स्मारक उभारण्यात येणार आहे? त्या ठिकाणचं नाव आहे अंजनगाव सुर्जी, जे जिल्हा अमरावती या ठिकाणी आहे. जिल्हा त्याचा अमरावती आहे. आदिवासी कला प्रदर्शन वृद्धी व कलाकारांना प्रोत्साहनासाठी कोणत्या ठिकाणी कलादालन उभारण्यात येणार आहे? महत्त्वाचा पॉईंट आहे हतगड या ठिकाणी. आदिवासी विभागाची जी काही परीक्षा होणार आहे बाकी आहे त्या ठिकाणी अशा प्रकारचं त्यांच्याशी निगडीत प्रश्न येऊ शकतो. महत्त्वाचा प्रश्न आहे त्यांच्यासाठी तरी. राजाराम तलावाजवळ म्हणजे कोणत्या जिल्ह्यातील राजाराम तलावाजवळ अत्याधुनिक आंतरराष्ट्रीय दर्जाचे बहुउद्देशीय सभागृह कन्व्हेन्शन सेंटर उभारण्यात येणार आहे? राजाराम तलाव जो आहे ते कोल्हापूर या ठिकाणी आहे, या जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न आहे, पानपिंपरी आणि मुसळीचे उत्पादन करणाऱ्या बारी समाजाच्या आर्थिक आणि सामाजिक शैक्षणिक विकासासाठी कोणत्या महामंडळाची स्थापना करण्याची घोषणा उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पात केलेली आहे? तर त्या महामंडळाचं नाव काय आहे हे लक्षात ठेवा. बरं, हे जगद्गुरू बसवेश्वर महाराज आर्थिक विकास महामंडळ हे लिंगायत समाजासाठी देण्यात येणार आहे, लक्षात ठेवा. आणि आत्ता जो आपला प्रश्न आहे त्याच्यासाठी कोणतं आर्थिक महामंडळ सुरू करण्यात येणार आहे? तर हे पर्याय क्रमांक 5, संत श्री रूपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळ उभारण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे योजनेसंदर्भात, संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतून निराधार, विधवा, दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांना देण्यात येणारे अर्थसहाय्य दरमहा 1000 रुपयावरून किती रुपये करण्यात आलेला आहे? आता ते 1500 रुपये केलेलं आहे, परंतु एक वाढ किती केली असा प्रश्न विचारला तर तुम्ही 1500 रुपये वाढ केलेली आहे आणि एकूण आता किती रुपये मिळणार आहेत तर त्याचं अचूक उत्तर येईल 1500 रुपये. वाढ झाली 500 रुपये, बरोबर. म्हणजे कशा प्रकारचा प्रश्न विचारतं त्या गोष्टीचा विचार करून उत्तर क्लिक करा. राज्यात कोणत्या योजनेतून 10,000 हेक्टर खाजगी क्षेत्रावर बांबू लागवड करण्याची घोषणा मुख्यमंत्री किंवा अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे? अटल बांबू समृद्धी योजना असं नाव आहे, अटल बांबू समृद्धी योजना. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यानंतर 13वा प्रश्न आहे, महिला उद्योजकासाठी या वर्षापासून कोणती योजना सुरू करण्यात येणार आहे? तर ती आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना अशा प्रकारची स्कीम आहे. मित्रांनो, अहमदनगर या शहराचं नाव आता काय करण्यात आलेलं आहे? अहिल्यानगर करण्यात आलेलं आहे. कोणत्या समाजाच्या शैक्षणिक सामाजिक उपक्रमासाठी नवी मुंबईतील खारघर येथे 4000 चौरस मीटरचा भूखंड उपलब्ध करून देण्यात आलेला आहे? तर हे धनगर समाजासाठी जे आहे अशा प्रकारची स्कीम जी आहे ती म्हणजे खारघर येथे उभारण्यात येणार आहे.
शेतकऱ्यांच्या किती अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवठा करण्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केलेली आहे? तर ते 7.5 अश्वशक्ती क्षमता. आता जे काही पोलीस भरतीचे पेपर झालेले आहेत त्यामध्ये कदाचित यावर प्रश्न आत्ता आलेला आहे कोणत्या तरी जिल्ह्याला, मला आठवत नाही जिल्हा एक्झॅक्ट. पुढे शेतकऱ्यांच्या 7.5 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवठा करण्यासाठी कोणती योजना सुरू करण्यात येणार आहे? आता ह्या योजनेचं नाव काय आहे? मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना. मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रातही जुलै महिन्यापासून कोणती योजना राबवण्यात येणार आहे? तर ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे. मध्य प्रदेश या राज्यावर आपण ती धर्तीवर ते राबवण्यात येणार आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील महिलांना, पात्र महिलांना दरमहा किती रुपये देण्यात येणार आहे? तर ते 1500. आता मित्रांनो, मी जरी ज्यावेळेस अर्थसंकल्प डिक्लेअर केलं त्यावेळेस 21 ते 60 उल्लेख केला होता, परंतु नंतर ह्याच्यामध्ये वयोगटामध्ये वाढ करण्यात आली आणि 21 ते 65 वयोगट केलेला आहे. परत एकदा सांगतो, जर अर्थसंकल्प ज्या दिवशी डिक्लेअर केलं त्या दिवशी वयोगट किती होतं तर 21 ते 60 होतं, 101%. त्यानंतर वाढ करण्यात आलेली आहे 21 ते 65. आता हे 1500 रुपये दरमहा देणार आहे आणि 21 ते 65 वयोगट. आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण मुंबई पोलीसला किंवा आत्ता जे झालेत लेटेस्ट, आता एवढीच झालेली आहे, तर 5 ते 7 प्रश्न या प्रत्येक ह्या या एका स्कीमवर प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये जवळपास आलेला आहे, म्हणजे 7-8 प्रश्नपत्रिकेमध्ये आलेलं आहे, म्हणून तुम्हाला मी अलर्ट करत आहे. केंद्र सरकारच्या सवलतींचा लाभ मिळालेल्या राज्यातील पात्र कुटुंबांना दरवर्षी 3 गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहे. तर त्यासाठी कोणती योजना जाहीर केलेली आहे? म्हणजे आता तुम्हाला स्कीम पण दिलेली आहे, परंतु त्या स्कीमचं नाव काय आहे? मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही 5व्या क्रमांकाचा जो पर्याय आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अशा प्रकारची ती योजना आहे. तिथं 3 सिलेंडर देण्यात येणार आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत दरवर्षी 10 लाख तरुण तरुणींना पदवी, पदविकेनंतर रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्याच्या दृष्टीने प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण योजना प्रशिक्षण म्हणून दरमहा किती रुपयापर्यंतचे विद्यावेतन देण्याची घोषणा केलेली आहे? आता इथं ना 3-4 प्रकारे देण्यात येणार आहे, म्हणजे परत सुधारणा झाली बरं का. आता ठीक आहे, इथं 10,000 यांनी दिलेली आहे, परंतु त्याच्यात निकष केलेले आहे. 12वीपर्यंत 6,000 आहे, डिप्लोमा असेल तर 8,000 रुपये आणि ग्रॅज्युएशन असेल तर ते 10,000 रुपये असं देणार आहे. तर जास्तीत जास्त 10,000 रुपये ते देणार आहे. मी डे टू डे चालू घडामोडी आहे ना TURNING POINTS ॲपवर अपलोड करतो बरं का. TURNING POINTS app download करून फ्री स्टडी मटेरियलमध्ये ह्या आपल्या टेस्ट किंवा आपल्या काही नोट्स तुम्ही वाचू शकता आणि वाचायलाच पाहिजे.
शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजनेतील अनुदान किती रुपये करण्यात आलेले आहे? म्हणजे ह्याच्यात आता वाढ करण्यात आलेली आहे. आता सध्याची रक्कम तुम्ही लक्षात ठेवा, ते 25,000 रुपये. त्यानंतर पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न आहे, महानगरातील प्रदूषण कमी करण्यासाठी मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर अशा 19 महानगरपालिकामध्ये कोणती योजना राबविण्यात येणार आहे? त्या योजनेचं नाव आहे PM E बस सेवा योजना, PM E बस सेवा योजना. शेवटचा प्रश्न आहे, इतर मागास वर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना कोणत्या योजनेअंतर्गत दरवर्षी 38 ते 60 हजार रुपयापर्यंतचे निवासी भत्ता देण्यात येणार आहे? तर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना अशा प्रकारची ही योजनेचं नाव आहे. हा शेवटचा प्रश्न होता मित्रांनो. आता GMC आणि मुंबई स्पेशलसाठी आपण ही PDF तुम्हाला देणारच आहे, काही काळजी करू नका. ह्याची आन्सर की जरी नाही मिळालं तर ते तुम्ही आन्सर की व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. ही PDF मी देतो तुम्हाला. आणि ही व्हिडिओ PDF आल्यानंतर ही जी आहे PDF तुम्हाला TURNING POINTS ॲपवर मिळेल, असा लोगो आहे, फ्री स्टडी मटेरियलमध्ये भेटेल तुम्हाला. मुंबई पोलीस ही जेवढे काही आहेत, जून जुलैचा पार्ट 1, पार्ट 2, त्यानंतर ऑगस्टचा मी 15 ऑगस्टला एक व्हिडिओ बनवेल आणि 30 ऑगस्टच्या दरम्यान एक व्हिडिओ बनवेल, असे तुम्हाला ऑगस्टपर्यंतचे पूर्ण व्हिडिओ देईल. त्यानंतर पुढे चालून तुम्हाला व्हिडिओ येणार आहे केंद्रीय अर्थसंकल्प, ते बनवलेलं आहे, इमेज ॲड करून तिथं तुम्हाला देईल. तर ह्या इमेजवर तुम्ही क्लिक करा PDF आल्यानंतर आणि प्रत्येक व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.